नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ताची तारीख ही फिक्स म्हणजे जाहीर करण्यात आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यातील शेतकऱ्यांना अठराव्या हप्त्याचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा हप्ता हा अठरावा वितरित होणार आहे, त्यासंबंधित ऑफिशियल वेबसा वेबसाईटमार्फत केंद्र सरकारने हा अठराव्या हप्त्याची तारीख देखील जाहीर करण्यात आली. तर कोणती तारीख आहे, कोणत्या महिन्यातील किती तारखेला कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर अठरा हप्त्याची दोन हजार रुपयाचा हप्ता हा एकत्रितरित्या वितरित करण्यात येणार आणि ज्या शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार आहे या संबंधित देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आता केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हप्ते म्हणजेच दोन दोन हजार रुपयाचे सहा हजार रुपये एकूण वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होतात. त्यासोबतच नमो सन्मान निधीचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये वार्षिक हप्त्याचे दोन्ही nmo yojana व PM किसान योजनेचे असे मिळून बारा हजार रुपये वितरित होतात. तर शेतकरी मित्रांनो, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये या ऑफिशियल वेबसाईटवर साईटवर प्रसारित करण्यात आले की तारीख की ऑक्टोबर महिन्याच्या पाच तारखेला PM किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टी मार्फत हा जमा करण्यात येणार आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार नाही ते इथं दिसू शकतं तुम्हाला, O T P K Y C available on P M Kisan portal. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बॅलन्स आहे, ज्या शेतकऱ्यांना ई के वाय सी झाली नाही, अशा शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरमध्ये जाऊन त्यांनी ज्यांचा अंगठा आला नसेल त्यांनी देखील, ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत त्यांनी देखील सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपली ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून अठराव्या हप्त्याचं वितरण हा पाच तारखेला त्यांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. इथं बघू शकता तुम्ही स्पष्ट इथं तारीख देखील आपल्या वेबसाईटवर क्लिक केली आहे. अठराव्या हप्त्याची पाच ऑक्टोबर रोजी हा अठराव्या हप्त्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.